नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण एक Sandwichचा प्रकार बघणार आहोत. आता यामध्ये घालायचं आहे मेयोनीज. हे घेतलेलं आहे मी 2 चमचे 3 अंड्यासाठी. हे सगळं मी घालून घेणार आहे. यात थोडी घालायची काळी मिरी पावडर, थोडे घालायचे चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर. तवा इकडे मी तापत ठेवलेला आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि आपल्याला साधं मीठ टाकायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपण Sandwich करायला घेऊया. ब्रेड घेऊया आपण. ब्रेडला लावून घ्यायची हिरवी चटणी एका ब्रेडला. एका ब्रेडला शेजवान चटणी आहे ती लावून घ्यायची आहे. त्याच्यावर अंड्याचं मिश्रण घालायचं आहे आपल्याला. सकाळी नाश्त्यासाठी करण्यासाठी ही Sandwich छान आहे, तर नक्की ट्राय करा ही Sandwich सुट्टीच्या दिवशी. आता याच्यावर आपल्याला चीज घालायचं आहे. परत एकदा अंड्याचा लेअर द्यायचा आहे आपल्याला आणि ही स्लाइस याच्यावर अशी घालून घ्यायची आहे, प्रेस करायची आहे. आणि आता आपण तवा तापलेला आहे तर त्याच्यावर आपण हे घालून घेऊया. तव्यामध्ये घालूया तूप. या प्रकारे आपण आता खरपूस भाजून घेऊया. आता या ब्रेडला सुद्धा मी चटणी लावून घेतलेली आहे. आता मिश्रण घालून घेऊया. आता आपण काढून घेऊया, भाजलेला आहे. या प्रकारे आपण दुसरं सुद्धा आपण करून घेणार आहोत. आता एक साधंच करणार आहे. कोण चीज जास्त खात नाही, कोण डाएटवर असतं, त्यांच्यासाठी एक Sandwich मी करून दाखवते. कुणाला न भाजताच आवडतं तसंच कच्चं खायला. नक्की या प्रकारचे Sandwich करून बघा, तुमच्या मुलांना द्या, घरच्या लोकांना द्या. खूप छान होतात, झटपट होतात.
छान खरपूस भाजलेला आहे. ते जाड लेअर दिलेली आहे मी अंड्याची. आता वरून हे ब्रेड घालून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचं आहे. तूप घालून घेऊया. आता आपलं Sandwich भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. गॅस बंद करते, प्लेट लावून घेते. कट करून घेऊया. अशा प्रकारे आपले सँडविचचे दोन प्रकार झालेले आहेत. तर नक्की करून बघा. कशी माझी रेसिपी वाटली ते मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन जर असेल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.